वाशिम येथील कावडधारकांवर पोलिसांनी केलेल्या कार्यवाहीच्या निषेधार्थ हिंदू संघटनेनं पुकारलेल्या बंदला वाशिम येथील व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीनं दुकान बंद ठेवत वाशिममध्ये कडकडीत बंद यशस्वी केला.
वाशिम येथे 3 ऑगस्टला दोन गटात दंगल उसळली. या दंगलीत कालिकेश्वर कावड मंडळातील निरपराध सदस्यांना पोलिसांनी टार्गेट करत परभणी येथून अटक केली. या कावडधारकांना पोलिसांनी अमानुष मारहाण करत कावडची विटंबना केली. कावड मंडळ श्री क्षेत्र परळी वैजनाथ येथे पाणी आणायला जात असताना पोलिसांनी त्यांना अमानुष मारहाण करत त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. पोलिसांनी केलेल्या या कारवाईचा हिंदू बांधवांनी निषेध नोंदवत 9 ऑगस्ट रोजी वाशिम बंदचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनातून दिला होता. त्यानुसार या घटनेच्या निषेधार्थ 9 ऑगस्ट रोजी पुकारण्यात आलेल्या बंदला व्यापारी, छोटी मोठी दुकानं बंद ठेवण्यात आल्यानं जनतेची गैरसोय झाली. भाजी मंडई देखील बंद असल्यानं जनतेला अतोनात त्रास सहन करावा लागलाय. तसेच बाहेर गावावरून येणाऱ्या जनतेला हॉटेल दुकानं बंद असल्यानं पिण्यासाठी पाणी मिळू शकलं नाही. दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई न केल्यास उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी हिंदू संघटनेनं दिलाय.
4 दिवस आधी काही समाजकंटकांनी आपल्या कावडीवर, हिंदू समाजाच्या कावडीवर शिवभक्तांना दगडफेक केली. त्या दगडफेकमध्ये आपले जे शिवभक्त आहेत ते जखमी झाले. त्यानंतर पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, मारहाण केली आणि काही शिवभक्त कावडीला गेले असताना तिथून काही पोलिसांनी तिथून त्यांना रस्त्याहून उचलून आणले, कावडीत असताना उचलून आणले, उचलून त्यांना अटक केली, मारहाण केली, तिथे शिवीगाळ केली आणि तिथून उचलून आणलं. त्यानिमित्त आम्ही सगळे हिंदू बांधवांनी वाशिम येथे बंद पुकारण्यात आलेला आहे. आणि ते जे बाकीचे 4 पोलीस प्रशासन जे गेले होते तिथे पकडण्याकरिता, त्यांनी जे शिवीगाळ मारहाण केली त्यांच्यावर शासनाने आणि SPने यांनी कठोर कारवाई करण्यात यावी, नाही तर अन्यथा आम्हाला दुसरं कुठलेही पाऊल उचलायचा वेळ येणार नाही.
कि वाशिम में हिंदू समाज के ऊपर जो अत्याचार हुआ है, उसके विरोध में हमारा सिंधी समाज, हिंदू समाज, व्यापारी मंडल, हम पहले भी साथ थे, आज भी साथ है, आगे भी साथ रहेंगे। ये जो पुलिस ने जो गलत कार्रवाई की है, उसके विरोध में हम सिंधी समाज और व्यापारी मंडल सब ने आज बंद पुकारा है।
आज कावड मंडळावर ज्या पद्धतीने पोलीस कर्मचाऱ्यांनी जो अमानुष हल्ला केला, ज्या पद्धतीने त्यांची वागणूक केली, कारण की कावड एक आपल्या ह्याच्यात हिंदू धर्मामध्ये एक खूप पवित्र हे मानलं गेलेलं आहे, त्याच्यासोबत खूप भावना जुडलेल्या असतात. अशा याच्यात ज्या पद्धतीने यांची वागणूक दिली, तो आरोपी असेल त्याला पुन्हा जमा करण्याचं यांनी सगळ्यांनी आश्वासन दिलं होतं, किंवा ते जे जल असेल ते त्यांनी जवळच्या देवस्थानावर आम्ही विसर्जित करून आम्ही तुमच्यासोबत येतो असं ज्यावेळेस आश्वासन दिलं होतं, त्यावेळेस त्यानंतर सुद्धा यांना हे करायची गरज नव्हती, अशी स्थिती निर्माण झाली.
नंतर तुम्ही त्यांना मारून त्यांना घेऊन येता, हे चुकीचं होतं. आणि हे सगळं पोलीस प्रशासनाच्या विरोधामध्ये मग सगळ्या हिंदू संघटनांनी मिळून ज्या पद्धतीने याचा निषेध नोंदवलेला आहे, <clears throat> म्हणून त्याच्यामध्ये आम्ही सगळं वाशिमकर, मग याच्यामध्ये हिंदू मुस्लिम सगळं बांधवांनी एकत्रित येऊन या पूर्ण बंदचा पुकारा केलेला आहे. आणि याच्यामध्ये आज 101%, 100% नव्हे 101% बंद यशस्वी झाल्याचं असे या ठिकाणी आपण जर फिरले तर लक्षात येईल, 101% पूर्ण प्रतिष्ठानं बंद आहेत. आणि पुन्हा याच्यावर पोलीस प्रशासनाने पुन्हा विचार करावा, चुकीचे गुन्हे नोंदवू नये, कारण की पुढे गणपती, दुर्गा, ईद, मोहरम सगळे सण आमच्याकडे आहे आणि वाशिम एक शांतताप्रिय स्थळ आहे. या ठिकाणी दोन्ही समाजाचे लोक एकोप्याने राहतात, प्रेमाने राहतात. अशा स्थितीमध्ये हे असे तेढ निर्माण करण्याचे काम होऊ नये अशी या ठिकाणी मी नम्र आवाहन करतो.
प्रतिनिधी Vinod Tayde, NTV news Marathi, Washim.